नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. आणि कशा आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही? तुम्ही ताई आहेत का दादा? सॉरी, मैंने पाप नहीं, हमारे यहाँ नहीं लगाते ऑयल. अच्छा, नहीं लगाते कहीं कहीं ऑयल. मी राधा गोधा बोलते, तुम्ही काय करता? राधा गोधा, मी टाइमपास करते. राधा गोधा, <laughs> राधा गोधा दीपा, खूप छान छान नावं आहेत. मराठीत कमेंट करा, मराठीत. गणू हळून बोल. आज काय स्पेशल? आप बहुत सुंदर हो पण दिसत नाही. अच्छा, हे काय रोटी? जेवायला येऊ का? हो, या. कल कुछ अपने यहाँ बनाने दी मैंने बनाऊंगी बनाया हुआ नई रेसिपी. अच्छा, रेसिपी, ओके, ठीक आहे. आज भाकरी नाही नाही नाही. खूप छान दीदी, thank you. शेगडी नका दाखवू नाही तर व्हायरल. हो हो, नाही दाखवली आज. आज दाखवलीच नाही त्यासाठी. मयुरी, भाजी कसली? गोबीची भाजी बनवायची आज, पत्ता गोबीची.
चालते आपण आले.
आज मस्त पत्ता गोबीची भाजी आहे.
त्यांना आम्हाला बनलीच नाही तरी किती दिवस झाले आता दळण दळण करून.
मराठीत कमेंट करा प्लीज.
आणली का भाजी आणली?
घालते नाही, दोन चपाती करते, घालते. जेवण काय स्पेशल? आज काय जेवण तयार करता? चपाती, गोबीची भाजी. देवी भाजी काय बनवली? द्या टाकून, खराब आहे ती. ती याची आहे, दवाखान्यातली.
मला वाटलं.
तुमचं डेली रुटीन टाका. बरं बरं, टाकेल नक्कीच, नक्कीच टाकते. Thank you. सारा सारा दिन तुम काम करोगी, प्यार कब करोगी? मैं क्या बनाऊंगी आपकी मराठी स्टाइल में? अच्छा दी, मेरी रेसिपी है, चैनल पे जाके देखो. मैंने कल भी रेसिपी डाली थी, वो देखो. <laughs> कल रेसिपी डाली है मैंने, वो देखो. बहुत सारी रेसिपी है, पनीर रेसिपी, पापड़ रेसिपी, बहुत सारी रेसिपी है.
नाही पाणी कसं
तुमचं गाव काय आहे? जालना.
आणि ते चौकात कसं होते पाणी.
तुमचं कोणतं आहे मला कमेंटमध्ये सांगा.
हा.
लाईक करा ना सर्वांनी, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
नाही नाही, त्या पाणी कसं उड्या मारणार? हा, ते
तुमचं कुठलं आहे गाव? खूप गरम झाला मोबाईल, थोडासा थंड करायला ठेवते. आमचं बीड. अच्छा, बीडच्या आहात का तुम्ही?
लोक
अच्छा, बीड आहे का तुमचं? आज खूप गरमी आहे, तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का? मला कमेंटमध्ये सांगा.
हा.